वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतास परस्परे पडो, मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांचिल तो ते लावो, प्राणी जात वर्षत सकल मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतेचे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड घेता पैन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, आदिपुरुखे अखंडित विषे दृष्टा दृष्ट विजये उभा ते तमने श्री विश्वेश्वराओ आओ येईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलिक वरदा हरी.